नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात तीस मोठ्या घोषणा, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन डिसेंबर मंगळवार काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. आज राज्यात मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. आज मंत्रालयात राज्य मंत्रिमंडळाची मोठी बैठक होत असून अनेक प्रलंबित निर्णयांवर शिक्कामोर्तब होणार आहे. विशेषतः शेतकरी कर्जमाफी, ग्रामविकास निधी आणि महिला योजनांसाठी अतिरिक्त बजेट यावर निर्णायक चर्चा होणार असल्याचे सूत्रांचे म्हणणे आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लाडक्या बहिणींच्या खात्यावर पुढील हप्ता, मोठी तयारी. ladakibahin योजना लाभार्थ्यांच्या खात्यावर पुढील हप्ता जमा करण्यासाठी बँका आणि जिल्हा प्रशासनाने संयुक्त टीम तयार केली आहे. दस्तऐवज पडताळणीचा अंतिम टप्पा वेगाने सुरू असून काही जिल्ह्यात ऐंशी टक्के प्रक्रिया पूर्ण झाली आहे. लाभार्थ्यांना लवकरच शुभ बातमी मिळू शकते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकरी बाजारात भाज्यांच्या दरात उसळी. राज्यातील शेतकरी बाजारात अचानक भाज्यांच्या दरात उसळी पाहायला मिळत आहे. टोमॅटो, कांदा आणि वांगी यांच्या किमती वीस ते तीस टक्क्यांनी वाढल्या आहेत. हवामानातील अनिश्चिततेमुळे आवक कमी झाल्याने दर वाढ झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वसामान्यांसाठी महत्त्वाची बातमी बघा. आरोग्य विभागाचा सतर्क इशारा, तापाच्या रुग्णांमध्ये वाढ. काही जिल्ह्यांमध्ये ताप, डेंग्यू आणि व्हायरल संक्रमणाचे रुग्ण वाढल्याने आरोग्य विभागाने सतर्कता वाढवली आहे. पाणी साचू न देणे, स्वच्छता राखणे आणि लक्षणे दिसताच त्वरित तपासणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिला बचत गटांसाठी नवी कर्ज सहाय्यता योजना. महिला बचत गटांना स्वावलंबनासाठी कमी व्याजदरात कर्ज देण्याच्या योजनेला मंजुरी मिळाली असल्याची माहिती समोर आली आहे. या निर्णयामुळे लघुउद्योग, घरगुती व्यवसाय आणि सा स्वयंसहाय्य उपक्रमांना नवसंजीवनी मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पी एम किसान योजनेच्या हप्त्यासाठी नोंदणी वेगाने. पी एम किसान योजनेचा पुढील हप्ता मिळण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी ई के वाय सी आणि जमीन नोंदी अपडेट करण्यासाठी सेवा केंद्रांवर गर्दी केली आहे. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी येत असल्या तरी प्रशासनाने अतिरिक्त कर्मचारी नेमून प्रक्रिया गतिमान केली आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. इंधन दरात स्थिरता, सर्व सर्वसामान्यांना दिलासा. गेल्या काही दिवसांपासून पेट्रोल आणि डिझेलच्या भावात कोणतीही वाढ झालेली नाही. जागतिक बाजारातील किमती स्थिर राहिल्याने राज्यातील नागरिकांना अल्पसा दिलासा मिळाला आहे. मात्र तज्ज्ञांनी पुढील महिन्यात दरवाढीची शक्यता नाकारलेली नाही. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महावितरणने स्मार्ट मीटर प्रकल्पाला वेग. महाराष्ट्रात स्मार्ट मीटर बसविण्याच्या प्रकल्पाला महावितरणने मोठा वेग दिला आहे. पहिल्या टप्प्यात तीस लाख ग्राहकांना स्मार्ट मीटर बसवले जाणार असून यामुळे बिलिंगची अचूकता आणि पारदर्शकता वाढणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. विद्यार्थ्यांसाठी नवीन स्कॉलरशिप योजना प्रस्तावित. शैक्षणिक प्रगती वाढावी म्हणून शैक्षणिक विभाग नवीन स्कॉलरशिप योजना तयार करत आहे. ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांसाठी विशेष अनुदान देण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. पुढील आठवड्यात याबाबतची प्राथमिक माहिती जाहीर होण्याची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. गॅस सिलेंडर दर कमी करण्याची केंद्र सरकारकडून चर्चा. महागाईतून दिलासा देण्यासाठी गॅस सिलेंडर दर कमी करण्याबाबत केंद्र सरकार उच्चस्तरीय चर्चा करत असल्याचे समजते. अनुदानाची रक्कम वाढविण्याचाही पर्याय विचारात आहे. सर्वसामान्यांना याचा सरळ फायदा होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शेतकऱ्यांसाठी हवामान सूचना सेवा विस्तारली. कृषी हवामान विभागाने शेतकऱ्यांसाठी हवामान सूचना सेवा अधिक प्रभावी करण्याचा निर्णय घेतला आहे. आता जिल्हानिहाय नव्हे तर तालुकानिहाय हवामान सूचना पाठवण्यात येणार आहेत. यामुळे पीक व्यवस्थापनात मोठी मदत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी. राज्यातील रस्ते विकासासाठी पाचशे कोटींचा निधी. ग्राम रस्त्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी आणि नवीन रस्ते बांधण्यासाठी राज्य शासनाने पाचशे कोटी रुपयांचा विशेष निधी मंजूर केला आहे. ग्रामीण भागातील संपर्क मार्ग सुकर होणार असून वाहतुकीला गती मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी बघा. नव्या उद्योग स्टार्टअपसाठी विशेष गुंतवणूक कॅम्प. तरुण उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक कॅम्प आयोजित केले जात आहेत. या कॅम्पमध्ये बँका, गुंतवणूकदार आणि उद्योग विभागाचे अधिकारी थेट उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. अनेक स्टार्टअप्सना यामुळे निधी मिळण्याची शक्यता. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबई लोकलमध्ये गर्दी नियंत्रणासाठी नवे नियम. मुंबई लोकलमध्ये वाढत्या गर्दीमुळे रेल्वे प्रशासनाने काही महत्त्वाचे बदल करण्यास सुरुवात केली आहे. पीक अवर्समध्ये अतिरिक्त गाड्या चालविण्याची योजना तयार करण्यात आली असून महिलांसाठी स्वतंत्र सुविधा वाढविण्याचा प्रस्तावही आहे. त्यानंतरची सर्वात मोठी बातमी, पर्यटन उद्योगात वाढ, हॉटेल व्यवसायात तेजी. सुट्ट्यांचा हंगाम सुरू झाल्याने महाराष्ट्रातील पर्यटन स्थळावर मोठी गर्दी वाढली आहे. महाबळेश्वर, अलिबाग आणि माथेरान येथे हॉटेल बुकिंग नव्वद टक्केपर्यंत भरले आहेत. पर्यटन व्यावसायिकांना यावर्षी चांगली कमाई होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. आरोग्य विभागाचा इशारा, पाण्यातून पसरणारे आजार वाढू नयेत. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात पाण्यातून पसरणाऱ्या रोगांचे प्रमाण वाढण्याची शक्यता असल्याने आरोग्य विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांना उकळून पाणी प्यावे व स्वच्छता राखण्याचे आवाहन करण्यात आले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महिलांसाठी नवीन सुरक्षा ॲप पोलिसांकडून लॉन्च. महिलांच्या सुरक्षतेसाठी पोलीस विभागाने नवीन मोबाईल ॲप लॉन्च केले आहे. संकटाच्या वेळी एका क्लिकवर मदत पोहोचविण्यासाठी हे ॲप तयार करण्यात आले आहे. यात लोकेशन ट्रॅकिंग, इमर्जन्सी नंबर आणि एस ओ एस सुविधा उपलब्ध आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी मंडळाची अचानक तपासणी, मोठ्या अनियमितता उघड. राज्यातील काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये तपासणी दरम्यान अनियमितता आढळल्याने कारवाईची प्रक्रिया सुरू झाली आहे. वजन काटे, व्यापारी आणि साठा याबाबत मोठ्या तक्रारी समोर येत आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. ग्रामपंचायतींना अतिरिक्त निधी, गाव विकास वेगाने. ग्रामपंचायतीच्या विकासासाठी राज्य शासनाने खास पूरक निधी वितरित केला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मराठा आरक्षणावर आज महत्त्वाची सुनावणी. सर्वोच्च न्यायालयात मराठा आरक्षणावरील याचिकांवर आज पुन्हा सुनावणी होणार आहे. न्यायालयाच्या निरीक्षणावर संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. एस टी महामंडळ दिवाळी बोनसची घोषणा लवकरच. कर्मचाऱ्यांनी अनेक दिवसांपासून मागणी केल्यानंतर आता बोनस प्रस्तावाला मान्यता मिळाली मिळण्याची शक्यता वाढली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पाला वेग. महापालिकेने शहरातील प्रमुख चौकांवर हायटेक सर्व्हिलन्स कॅमेरे व डिजिटल ट्रॅफिक बोर्ड बसवण्याचे काम सुरू केले आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पुण्यात I T पार्कमध्ये विद्यार्थ्यांसाठी इंटर्नशिप ड्राईव्ह. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी तीन मोठ्या I T कंपन्यांनी संयुक्त इंटर्नशिप मेळावा आयोजित केला आहे. B E, B C S आणि बी सी ए विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येणार असून पंधराशेपेक्षा जास्त जागा उपलब्ध आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मुंबईत घरगुती वीज दरात कपातीची शक्यता. वीज वितरण कंपन्यांनी प्रस्ताव सादर केला आहे, ज्यामध्ये पन्नास युनिटपर्यंतच्या घरगुती वापरावर दर कमी करण्याचा विचार आहे. अंतिम निर्णय पुढील बैठकीत होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील रेशन दुकानावर कडक पथकांची तपासणी. अनुदानित धान्याच्या तुटवड्याच्या तक्रारीनंतर खाद्य विभागाने रेशन दुकानांवर अचानक छापे टाकले आहेत. काही दुकानांमध्ये अनियमितता आढळल्याने परवाने रद्द करण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.